अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरण, भटकंवल जातय तक्रारदाराचा आरोप. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सध्या बहुचर्चित असलेले काकर्डे खुर्द गावात स्थानिक रहिवाशांनी परिसरात सुरू असलेल्या अवैध गौण खनिज उत्खननावरून तक्रार करत प्रशासनावर कारवाई ढिलाई करण्याचा आरोप केला आहे. गावातील बाळू ठेलारी या तक्रारदारांनी गौण माफिया विरुद्ध उठवलेला आवाज दाबण्यासाठी अनेक वेगवेगळे पेत्रे वापरण्यात येत आहेत. त्यांनी सांगितले की गावात अवैध पद्धतीने सुरू असलेल्या उत्खननामुळे शेती, पिण्याच्या पाण्याचे स्रोत व पर्यावरण यांचे मोठे नुकसान होत आहे. मात्र गौण उत्खनन करणारे धनाढ्य असे लोकांकडून गावातील व परिसरातील भोळ्या भावड्या ग्रामस्थांना अपूर्ण घरकुल, रस्ता आणि जागा या विषयावर जोर देऊन दिशाभूल करून महत्त्वाचा मुद्दावरून भटकंवलं जात आहे, जेणेकरून लाखो करोडोचा केलेला भ्रष्टाचार समोर येऊ नये असा केविलवाणी प्रयत्न केला जात आहे. तरी शासनाचा लाखोचा कर बुडवून करोडो कमवणारे धनशाली लोक सफल होणार नाहीत. माझा संविधानावर पूर्ण विश्वास आहे, असे बाळू ठेलारी यांनी सांगितले. अतिक्रमण केलेली जागा स्वतः घरी बांधली का विकली, सविस्तर बातमी पुढील भागात. S M T V Marathi news bureau, Shahada.
सामाजिक वनीकरण होतं इथं ना, हे असे झाड कुठले काढून कुडून असं अवैधरित्या मुरुम उपसा केलेला आहे.
तरी किती ब्रास मुरुम उपसा केलेला आहे?
हजारो लाखो ब्रास उपसा इथं, अजून बाजूला तिकडे आहे, ते पण दाखवतो तुम्हाला सर्व.
आणि त्यांनी तर रॉयल्टी भरलेली आहे, परवानगी काढलेली आहे.
त्याने जी रॉयल्टीचं सांगतोय तो एकशे तेवीस गट नंबर इथून एक किलोमीटर अंतरावर आहे.
हा, तिथली रॉयल्टी आहे आणि कुठून काढतोय मुरुम?
तो मुरुम एकशे सव्वीस मधनं काढतो.
एकशे सव्वीस म्हणून याची तक्रार तुम्ही केली?
हो. हा, याची तक्रार केलेली आहे. दोन हजार तेवीस पासनं मी या लढ्यामध्ये आहे. पूर्ण ग्रामस्थ माझ्या सोबत आहेत.
साहेब, हा आता चालूचा माल काढलेला आहे. तहसील साहेबांना आम्ही तर बोलत होतो, चला साहेब तुम्ही बघून घ्या. ट्रॅक्टरचं निशाण पण आहे साहेब, इकडे बघा,
बाकीचा वाहून गेला.
हां हां.
ट्रॅक्टरचं निशाण पण आहे. तिथून आता वाहून वाहून घेऊन जात होतो. काम चालूच आहे साहेब. साहेबांना आम्ही तेच सांगत होतो, चला साहेब, ते ते ऐकले नाही आमचं, निघून गेले. आम्ही एवढं आम्हाला वेळ नाही एवढा असं सांगतो साहेब. आम्हाला एवढा धाक आहे तर कुठं न कुठं आम्हाला वाढवायचा प्रयत्न करतात हे. यांना कुठं तरी कत्तल करा यांचा असं म्हणता साहेब. आणि साहेबांना हो, आमच्या जीवाला पण धोका आहे.
जीवाला धोका आहे तुमच्या.
आम्ही वारंवार सांगत असतो साहेबांना, पण साहेब ही टाळाटाळीचं उत्तर देता आम्हाला. तुमच्याकडं काय सबूत आहे असं सांगता. आम्ही सबूत पण देतो त्यांना, तरी सुद्धा आम्हाला असं सांगतात हे.